खूप आनंद होतोय, कारण 70 वर्षांचा लढा आज पप्पांनी कुठेतरी सार्थ ठरवला. खूप म्हणजे खूप आनंद होतोय की शब्दात पण सांगू शकत नाही, इतका आनंद होतोय. आणि सरकारचे खूप खूप आभार की त्यांनी आरक्षण दिल्याबद्दल.
खात्री होती का या लढ्याला यश येईल असं?
हो, कारण सध्या जरा सकारात्मक गोष्टी घडतच होत्या, त्यामुळं वाटत होतं आरक्षण मिळेल आणि आज ते नक्की मिळालं.
बरं, तुला या आरक्षणाचा नेमका लाभ कसा होणार आहे, तुला फायदा कसा होणार आहे याचा?
शिक्षणात खूप फायदा होईल, कारण मराठ्यांना याच्या आधी मराठ्यांच्या विद्यार्थ्यांना, समाजाच्या विद्यार्थ्यांना खूप म्हणजे फीस वाढ होती, असं खूप होतं. पण आता आरक्षण मिळाल्यावर जरा कमी फीस पण असेल आणि खूप लाभ पण होईल.
मला एक सांग तू की पप्पांनी तुम्हालाही आरक्षण मिळेल, तुमच्या कुणबी नोंदी सापडल्यात, पण जोपर्यंत समाजाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही घेणार नाही, तर त्याबद्दल तू काय सांगशील?
हो, पप्पांनी ते सांगितलं होतं की जोपर्यंत सर्वांना मिळत नाही तोपर्यंत आम्ही लाभ घेणार नाही. कारण पप्पांनी आधीच सांगितलं होतं की मी माझ्या स्वतःसाठी किंवा माझ्या कुटुंबासाठी काहीही करणार नाही, करणार ते समाजासाठीच करणार. तर त्यामुळे पप्पांनी आधीच सांगितलं होतं, त्यामुळे आम्ही त्या नोंदीचा लाभ घेतला नाही.
आता घेणार. मला एक सांग, तू सरकारला, तू खूप लहान आहेस तरी पण तू पप्पाच्या काळजीपोटी सरकारला इशारा दिला होता, त्याबद्दल तू काय सांग, आता तुझी भावना काय?
हो, आधी कारण सरकार काहीच हालचाल करत नव्हतं आणि खूप भीती वाटत होती, कारण पप्पांची तब्येत खालवत चालली होती. इतकी भीती वाटत होती की त्यावेळेस काय खूप म्हणजे खूपच आम्ही घाबरलेलो होतो. पण आता इतका आनंद होतोय की सरकारचे खरंच खूप आभार आम्हाला आरक्षण दिल्याबद्दल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.